नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या भावकीच्या प्रचाराला आलात तुम्ही, कसं वाटतंय?
नाही नाही, माझ्या सुनेच्या प्रचाराला मी आलेलो आहे.
बर.
हा, लांडे परिवार आमची भावकी तर आहेच आहे, पण आता आमच्या घरातली ही सुनबाई आमची जी निवडणुकीला उभी आहे ती अत्यंत सुशिक्षित आहे, सक्षम आहे आणि चांगल्या पद्धतीने समाजाला दिशा देऊ शकते, अशा प्रकारचे ही आमचे उमेदवार आहे.
काय? हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर.
आणि म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे साहेब असतील, अजितदादा असेल आणि मी असेल आणि आमचे सगळ्या पक्षाचे लोक आम्ही एकत्रित येऊन माईताईलाच उमेदवारी द्यावी अशा आमचे सर्वांचं एकमत झालं आणि आता प्रचाराचा दौरा चालू आहे.
काय जे काय जुने पुढारी वगैरे असायचे तुमच्या सोबत दिसत नाही आज तुमच्या पक्षाचे.
ठीक आहे, एखादी निर्णय जर पक्षाने घेतला असेल तो पक्षाने तो निर्णय सर्वस्व मान्य करून सर्व कार्यकर्त्यांनी, पुढाऱ्यांनी, नेत्यांनी किंवा जे असतील त्यांनी तो मान्य केला पाहिजे.
हम्म.
पण अशा पद्धतीने जर त्यांचं वागणं असेल, काहींनी जर पक पलीकडच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे तो पक्षाच्या शिस्तीला बाधा पोहोचवणार आहे आणि म्हणून पक्ष सर्वत्र श्रेष्ठ आणि नेते मंडळींनी जे काही निर्णय घेतला असेल त्याच्यानुसार सर्वांनी वागणं हेच अपेक्षित आहे.
हम्म.
आणि माझी अजूनही त्यांना विनंती आहे की त्यांनी पक्षशिस्त पाळावे. शेवटी ह्या विका ह्या आदिवासी विभागामध्ये कोट्यवधीचा निर्णय हा अजितदादांनी दिलेला आहे आणि म्हणून अजितदादांचा पक्ष जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्याच्या विरोधात जर तुम्ही वागत असाल तर हे योग्य नाही असं मला वाटतं.
हम्म. पण आता अशी चर्चा आहे की अतुल बेनकेंचीच आम्हाला फूस आहे आतमधून आणि तशा वावड्या पण उठवतात. महाराजांचं ठीक आहे, तुम्ही काल त्याच्यावर हे केलं, पण तशी अनेक जे आहेत नेते मंडळी जबाबदार ते असं ते अप्रत्यक्ष बोलून दाखवतात, काय सांगाल?
हे फक्त निवडणुकीमध्ये भुलभुलया करणे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांमध्ये विस्कळीतपणा आणणे याच्यासाठी ते बोलत आहेत, पण तसं अजिबात नाही. मी पार कुकडेश्वराची शपथ घेऊन सांगतो, आमचं नारायणगावचं जे ग्रामदैवत आहे मुक्ताईची शपथ घेऊन सांगतो, आमचं खंडोबा हे कुलदैवत आहे त्याची शपथ घेऊन सांगतो, माझी आई जिवंत आहे मी माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत फक्त ह्याच गटात नाही तर संपूर्ण तालुक्यामध्ये जिथे जिथे आहेत त्यांच्या पाठीमागे अतुल बेनके भक्कमपणे उभा आहे. आम्ही ती निवडणूक गांभीर्याने घेतलेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच कसा निवडून येईल याच्या बाबतीत आम्ही आम्ही आतून फूस लावणार नाही, आतून वेगळ्या पद्धतीने मदत करायची तुम्ही कोणी अपेक्षाही धरू नका. राष्ट्रवादी विचाराचे ज्या ज्या गावांमध्ये जे जे लोक आहेत ते आम्ही एकवटून हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ जे उभे आहेत त्यांच्याच पाठीमागे आम्ही ती ताकद उभी करणार.
साहेब, मला सांगा का देवराम लांडे सातत्याने टीका होते, पंचवीस वर्ष त्यांच्या घरात सत्ता आहे, त्यांना विकास कामं करता आली नाही, काय सांगाल?
पंचवीस नाही,
असं ते म्हणतात पंचवीस वर्षे, आता मला काय माहित नाही, एकदा ही दुसरी स्टेप आहे वाटतं.
जिल्हा
भाऊसाहेब देवाडे होते, सुरेखाताई मुंडे होते.
जिल्हा परिषदच्या सदस्य झाल्यानंतर आदिवासी भागातले जिओग्राफिकल कंडिशन पाहिली, म्हणजे भौगोलिक परिस्थिती जर पाहिली तर तिथं जिल्हा परिषदचा निधी एखाद्या रस्त्याला खर्च झाला किंवा अजून कशाला जर खर्च झाला तर तो टिकत नाही असं आपल्याला जाणवलं आहे. म्हणून महाराष्ट्र सरकार आणि जिल्हा परिषदने असा निर्णय घेतलेला आहे की विशेषतः ट्रायबल एरियामध्ये जे काय काम करू ते भक्कमपणे टिकून राहतील याच्याकरता सर्वच रस्ते अंतर्गत आता कॉन्क्रिटीकरण करण्याचे ठरलेले आहेत. म्हणून देवराम लांडेंनी, ते आदिवासी विभागाचे नेते आहेत, विकास कामं तर त्यांनी भरपूर केलेली आहेत आणि विशेषतः मी जेव्हा आमदार होतो तेव्हा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जेव्हा प्रवेश केला आणि त्याच्या आधी ते शिवसेनेचे जेव्हा जिल्हा परिषद सदस्य होते तर त्यांच्या सांगण्यावरून मी इथं भरपूर कामं केलेली आहेत. कारण त्या विकासाचं कामाचं प्लॅनिंग, नियोजन स्वतः देवराम लांडे करायचे. अमोल लांडे केवाडी गावचे हे होते, सरपंच होते, त्यांच्या माध्यमातून आम्ही केले. तिथं प्राथमिक आरोग्य केंद्र निर्माण केलं, अनेक गावांमध्ये भरपूर कामं केली. आता एक काम जे आहे प्रामुख्याने ते सातत्याने देवराम शेठ लांडे आम्हाला मागं लागायचे, ते आम्ही अजितदादाला सांगितलेलं आहे. तो म्हणजे मानेडो धरणामध्ये इकडचे खोऱ्यातले आणि पलीकडच्या खोऱ्यातले जे लोक नातेसंबंध आहेत, यात्रेला फिरायला जातात, त्यांना जर तिकडं जायचं असेल तर एकतर जुन्नरवरून जावं लागतं, नाहीतर घाटघरवरून, नाहीतर मधून तेजूरवरून. तर त्यांच्या दळणवळणाला सोयीचं व्हावं म्हणून केवाडी ते मानकेश्वर किंवा उंडे खडक ते मानकेश्वर जो रस्ता फिजिबल राहील आणि लोकांना सोयीचा होईल तशा प्रकारचा ब्रिज आम्ही ह्या मानेडोच्या खोऱ्यामध्ये अजितदादांच्या मदतीने तो निर्माण करण्याचं काम आम्ही करणार आहे. आणि म्हणून देवराम लांडे असतील, त्यांच्या कुटुंबाने असेल, विशेषतः वैयक्तिक लाभाच्या योजना जिल्हा परिषदमधून असेल, महाराष्ट्र कृषी विभागातून असेल, प्रकल्प कार्यालयातून असेल, हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये द्यायला देण्याचं काम केले. आदिवासी विभागातले अनेक कामगार जे कामासाठी खालच्या भागामध्ये जातात किंवा त्यांच्या माध्यमातून त्यांना दैनंदिन अडचण आली तर देवराम लांडे धावून जाताना आपण पाहिलेलं आहे. एखाद्या दिवशी संध्याकाळी पाच सहा वाजता जर फोन आला की देवळ्याची एस टी अजून सुटलेली नाही, निघाली नाही, तर तिथं जाऊन जाणारा एकमेवच नेता आहे तो देवराम लांडे आहे.
जिथं एखाद्या कामगारचं पैसे जर बुडाले आणि ती जर न्यायाची बाजू असेल तर देवराम लांडेला लोक त्याच्या स्टाईलमुळे जरा नावं ठेवत असेल किंवा त्याचं बोलणं जरा आबाळगाबाळ आहे, पण तरी त्या कामगाराच्या प्रती न्याय मिळवून देण्याचं काम त्यांनी केलं. एखाद्या आदिवासी बांधवांचा मुलगा धरणात जर बुडून दुर्दैवाने जर मृत्यू पावला किंवा काय जर झालं तर तिकडं धावून जाणारा पहिला देवराम लांडेच आपण पाहिलेला आहे. इथं प्रत्येक ठिकाणी त्यांचे संस्कृती टिकवण्यासाठी जे काही गावचे यात्रा असतील किंवा त्या परिसरामधले कामं असतील, जे काही त्यांचे दळणवळणाचे किंवा त्यांचे उपजीविकेचे साधनं असतील, तिथं देवराम लांडे त्यांच्या यात्रेला मदत करल, त्याच्या लेझिम पथकाला मदत करल, त्या महिलांना एकत्रित घेऊन त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम करत असेल. अशा अनेक कामं देवराम शेटने केलं. विशेषतः मला काय सांगायचं होतं, हां, औषध उपचारासाठी पण एखाद्याला जर खरंच मदत लागली
कोरोना
साप चावला वगैरे काय झालं,
हां तर त्याला मदत करण्याचं काम देवराम लांडेने केले. त्याच्याकडे त्याच्या ते दोन तीन गाड्या आहेत, ते दोन्ही तिन्ही गाड्यावर आदिवासी वादळ नाव आहे, पण त्याची ती एक गाडी आहे ना ती कायम अशी ॲम्ब्युलन्स सारखीच फिरत असते आणि जिथं जी जी गरज असेल तिथल्या त्या काम, आणि म्हणून त्या सर्वसामान्य आदिवासी बांधवांचं जे काही प्रेम आहे ना त्या कुटुंबावर खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि म्हणून त्यांना असं वाटतं की हे आमचं आदिवासींचं आधार कार्ड आहे, हे आमच्या आदिवासींचं जेव्हा हक्काने आम्ही बोलू तेव्हा ते आमच्या बरोबर हे करतात आहे. आणि अशा एका नेतृत्वाला आणि त्याच्या घरातली आता सुशिक्षित सुनबाई, ठीक आहे, देवराम लांडेंचा राजकीय प्रवास कसा जरी कुठून कुठून कसा जरी झाला असला पण आता इथल्या परिसराचं नेतृत्व त्यांचं मार्गदर्शन आम्ही घेणार आहे. पण इथं आम्ही अमोल लांडे आणि माई लांडेंनाच घेऊन पुढे जाणार आहे. आणि सुशिक्षित ती एक महिला आहे म्हणून पक्षाने ते ठरवलं की आपल्याला इथल्या परिसराला न्याय द्यायचा असेल आणि सीट आपल्याला जर पुढे काढायचं असेल तर माई लांडेंशिवाय पर्याय नाही.
खरं तर असं तुम्ही आता म्हणाले, परंतु देवराम लांडे यांनी जी काही कामं केली ते आदिवासी भागात करतात, इतर ठिकाणी जातीवाद करतात, अशी देखील एक म्हणजे मांडलं जातं, विरोधक टीका होते.
हम्म.
देवराम लांडे हा माणूस हा जातीवादी, आदिवासी फक्त एवढं पुरतं बघतो आणि समजा बागायतदार लोक त्याच्यावर अन्याय करतो.
हा जो नाही नाही असं नाही आहे, बागायतदार अन्याय करत नाही. एखादा जर नाठाळ बागायतदार असेल आणि तो जर त्या कामगारांचेच पैसे बुडवत असेल तर त्यांच्याबरोबर तो रोज थोडी बागायतदारावर बांधतो. आणि हा जो गट आहे हा बहुतांश आदिवासी बहुल आहे, काही लोक ओपनची गाव आहेत आणि म्हणून आदिवासी लोक जर एक एक देवराम लांडेंच्या मागे जर एकवटत असतील तर यांना चित करण्यासाठी काय करायला लागेल, तर मग आदिवासी मराठा किंवा आदिवासी तिकडचे इतर ओबीसी समाज असेल त्यांना पेटून द्यायचं आणि हा आपला दुश्मन आहे असं सांगायचं. तर तशी परिस्थिती नाही आहे.
खुद्द आज खामगावमध्ये मला येणं शक्य झालं नाही, कारण आज मला एक बैठक लागली महत्त्वाची. तिथं अमित गेला होता, माई लांड्याने ते गेले होते. तिथल्या लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद माई लांडेला दिला. आमचा माणिकडोह असेल, हे आमचे नातेवाईक संबंधाचं गाव, तिथं देवराम लांडेला लाईक करणारे लोक आहेत ना. सुराळे असेल, तुमचं गाव आपटळे असेल, तिथं पण एक वर्ग आहे ना, एक ठराविक लोक जे व्यक्तिद्वेषाने पछाडलेले आहेत आणि देवराम लांडेला काही करून नमवायचं म्हणून ते जातीवाद करतात. ते माझी त्यांना सर्वांना विनंती आहे की जातीवादचा तुम्ही प्लीज मुद्दा आणू नका. जेव्हा तुम्ही भाषणं करतात की ह्या जिल्हा परिषद सदस्य जर निवडून आणायचं असेल तर ओपनची गावं ठरवणार, असं कशाला म्हणता तुम्ही? मग आदिवासी भागातल्या मतदारांना किंमत नाही का? त्यांच्या मताचं मोल नाही का? असं नाही आहे. आपण पृथ्वीतलावर जे जन्माला आलोय हे कोणी ठरवलं नसतं कोणाच्या पोटी जन्माला यायचं. आपण एक मानवतेच्या नात्याने जे जन्माला आलोय, कोणी कुठल्या जरी जातीचा असेल तर आपण सगळे एकमेकाचे भाऊ आहोत आणि या बंधुत्वाच्या नात्याने पुढे जायला पाहिजे. का असं जातीवाद करायचा, ओपनचे गाव ठरवणार इकडचं सेल्स, असं नाही आहे. आपण सर्वजण मिळून ठरवू असं म्हणा ना. म्हणून जातीवाद करण्याचा प्रयत्न कृपया करून कोणी करू नका. निवडणूक आठ दिवसाची आहेत, त्याच्यातून तुमच्या अशा लाईनने जर इथं अजून काय वेगळं घडायचा प्रयत्न केला तर असं होऊ नये. आता माझ्या आमदारकीची निवडणूक होती, देवराम शेठ आमदारकीला उभे राहिले माझ्या विरुद्ध, त्यांच्या समाजाच्या लोकांनी सगळ्यांनी यांना मतदान केलं. आता मी पण किती मदत केली इथं, केली का नाही केली? पण ठीक आहे, आपल्या समाजाचा नेता उभा आहे म्हणून ते लोक गेले असेल, म्हणून मी त्यांना नावं ठेवणं, दोष ठेवणं असं कधी केलंय का? नाही, मी असं करणार पण नाही. ठीक आहे, तेव्हा ते घडलं, इथून पुढं घडू नये अशी मी काळजी घेणार. आपण सगळ्यांनी बाबांनो आपल्याला एकत्र पाहिजे. आपल्या आपल्या भांडण्यामुळं एक वेगळी शक्ती उभी राहते, एक वेगळी शक्ती जी आपल्या हिताची नाही ती अपप्रवृत्ती पुढं होते. मग आपण सर्वांनी एकत्र पाहिलं. हे उदार अंतःकरणाने मी तयार आहे ना. आणि जे माझ्या विरोधात लढले त्यांची सुनबाई मी का देतोय, तर माझ्या विरोधात आहे म्हणून त्याला खड्डे घालायचं असं नाही.
त्यांचं असं म्हणणं आहे का अतुल त्यांचं त्यांचं असं तुम्ही म्हणताय, तुम्ही जे उदार अंतःकरणाने सांगताय, परंतु त्यांचं असं ते लोकांना समजून सांगतात की अतुल बेनकेंना देवराम लांडे का हवा आहे, कारण की आदिवासी वोट बँकसाठी आणि पुढच्या पंचवार्षिकला त्रास होऊ नये, देवराम लांडेंनी उभं राहू नये किंवा तुम्हाला तोटा होऊ नये म्हणून ह्या सगळा डावपेच चालू आहे.
आपल्याला सक्षमतेने पुढे जायला पाहिजे.
खरं आहे का हे?
नाही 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 हे बघा, एवढा डोक्यात असं डाव टाकणे की एवढ्या डोक्यात मी असं विचार करत नाही. मी सरळ मार्गाने चालणारा माणूस हे सगळ्यांना माहिती. ते त्याच्यामागे काहीतरी वेगळंच तिसरं काढतात, असं अजिबात काही नाही. मग आदिवासी लोक पण मला प्यारी आहेत, माझे समाजाचे लोक पण मला प्यारी आहेत, सगळे जाती धर्माचे लोक जे असतील ते मला प्यारी आहेत. आपण एकत्र आहे, आपण जुन्नर तालुक्यात जन्माला आलोय आणि एक दिवस जाणार आहे आपण. आणि मग जे मधला काळ आपण जगतोय ठीक आहे ना, लईतले काय होईल, मी परत उभा राहील आणि माझा पराभव होईल ना, त्याच्या पलीकडे काय होणार आहे. पण आपलं जे नातं आहे हे आदिवासी मराठा करून असं चालणार आहे का? नाही चालणार. म्हणून अशा पद्धतीची जी वल्गना आणि त्यांचे जे विचार आहे ना, तेवढे तसे विचार माझे नाही आहेत. मी सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन पुढे जाणार आहे. शिकवण माझ्या आईवडिलांनी मला दिली आणि त्याच्याप्रमाणेच आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करणार आहे.
देवराम लांडे सारखा लहरी माणूस कधी आज सहा महिने त्या पक्षात, सहा महिने या पक्षात, त्यांना तुम्ही घेता, कुरवळता, मांडीवर बसवता.
हम्म. हम्म.
कुठंतरी जे आहेत समजा अजिंक्य घोलप सारखे कार्यकर्ते अन्याय नाही करत.
अजिबात नाही. हे बघा, शेवटी ही निवडणूक आहे. एखाद्या जिल्हा परिषद गटातून आम्हाला जेव्हा उमेदवारी द्यायची असते तर आमच्या पक्षाकडे जे जे इच्छुक आहेत त्यांच्यातून आम्ही सिलेक्शन करणार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे सुनीताताई बोर्डेंनी पण इच्छा व्यक्त केली, देवराम लांडेंनी पण इच्छा व्यक्त केली. आता देवराम लांडे तसे शिवसेनेत, सुनीताई बोर्डे पण शिवसेनेत, पण आपल्याकडे आता दोन ऑप्शन असताना निवडून कोण येऊ शकतं, अजून तिथली मोठ कोण बांधू शकतं, किंवा चांगल्या विचाराने पुढं कोण जाऊ शकतं, किंवा आपण एखाद्याला उमेदवारी दिल्यानंतर आपण समाजाला कोणामार्फत न्याय देऊ शकतो, हे ने पक्षनेत्याला कळालं की ते माहीत आहे लांडेच्या मार्फत आहे. म्हणून कोणाचा किती काही लहरीपणा जरी असला तरी आत्ता काही देवराम लांडे उभे नाहीत, आमची सुनबाई आहेत. आणि इथून पुढं मी मागाशी पण तुम्हाला सांगितले की देवराम शेठ लांडे हे मी त्यांना सांगितले आणि ते इथं जर असतील त्यांच्या चेहऱ्यावर, म्हणजे ते इथं उपस्थित असले मी सांगतो की त्यांनी फक्त आता मार्गदर्शकाचीच भूमी ठेवायची. इथून पुढचा कारभार जे असेल ते मी, अमोल, माई, अश्विनीताई केदारी आणि कमलताई दांगट हे आम्ही आमचं करणार आणि सगळ्यांना बरोबर घेऊन करणार. आणि मला विश्वास आहे शेवटच्या श्वासापर्यंत हे लांडे कुटुंब कदापिही अजितदादा पवार, अतुल बेनके आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची साथ सोडणार नाही, हा माझा विश्वास आहे.
तुमचे एक निष्ठावंत तो प्रश्नाचं उत्तर थोडंसं राहिलं मला वाटतं.
काय काय हा
अजिंक्य घोलप म्हणजे त्याचं म्हणणं आहे का बुवा माझ्यावर अन्याय झाला, मला सोडून दिलं.
नाही ना, अजिंक्यवर आम्ही अजिंक्यवर अन्याय केला नाही. जेव्हा उमेदवारी द्यायचा विषय आला तेव्हा सुनीताताई बोराडे तिकडे शेळकंदेताई आणि इकडे घोलपताई, असेच तुम्ही तिकडे द्या, असे त्यांनी त्यांच्या ठरवलं आणि मला सांगितलं. म्हणजे असं चालणार नाही. शेवटी पक्ष नेतृत्व काही निर्णय घेत असत, म्हणून जिल्हा परिषदेच्या बाबतीत त्यांना जेव्हा कळालं की माहीत आहे लांडेला आपल्या तिकडे द्यायला लागेल, तेव्हा मी अजिंक्यला सांगितलं होतं की अजितदादा असं असं निर्णय घेणार आहे, बाळा तू इकडून उभा राहा, तू पण आम्हाला महत्वाचा आहे. आणि तशा प्रकारचं बोलणं तुम्ही पण केलं ना, केलं होतं का?
केलं होतं.
हो, मी पण घरी तीन वेळा गेलतो आजी घरी.
हां, मग तर
अजिंक्यच्या घरी गेलतात.
हो, तीन वेळा गेलतो मी घरी.
हां
म्हटलं माहीत आहे वर आणि तुम्हाला खाली बरा, तुम्हाला अतुल शेठ आग्रह आहे आणि तुम्हाला उभं करायचं असं शेठचं म्हणणं आहे.
हां हां.
ते आपलं तर तो थोडंसं
आणि मी पण आहे ना, जेव्हा यांना उमेदवारी द्यायची किंवा हे जेव्हा चाललं होतं तेव्हा पण मी त्यांना म्हणलं असं ठीक आहे, तुमच्यात काही वितुष्ट असतील, काही कुठल्या कारणामुळं असेल, पक्षामुळं असेल किंवा तो विरोधामुळं असेल, तरी जरी असलं तरी अजिंक्यला मी तिकीट देणार आहे आणि ते तुम्हाला ॲक्सेप्ट असेल तर आपण पुढे
चर्चा झाली होती.
बोललो होतो आम्ही.
जाणार. तर ते म्हणले आम्हाला तयारी आहे, म्हटले त्यांना.
अजिंक्यला आम्ही तिकीट देणार आहे, तुम्हाला ते मान्य आहे. म्हणलं शेठ तुम्ही जे निर्णय केला ते मान्य आहे.
हां, तर अजिंक्यला आम्ही तिकीट द्यायला तयार झालो.
आणि अजिंक्य
अजिंक्य पण वैयक्तिकरित्या तो माझ्याशी इंडिव्हिज्युअली अटॅच असल्यामुळे तो वैयक्तिकरित्या तयार झाला. पण त्याचे सासरवडीकडचे जे लोक आहेत ते काही कारणास्तव ते तयार होत होते आणि तो म्हणला माझी अशी अडचण झाली. तर मी अजिंक्यला म्हटलं ठीक आहे, तुझी अडचण आहे, तुलाही मला सोडायचं नाही, तू जरा दमाने घे, जर मग तू थांबून जा. पण तरीसुद्धा अजिंक्य इतर लोकांच्या प्रेशरमध्ये येऊन किंवा बाकीच्याने जो निर्णय घेतला, अजिंक्यने मनाने घेतला नसेल पण ते प्रेशर खाली घेऊन तो तिकडे गेलेला आहे. पण मी आवर्जून संदीप भाऊ तुम्हाला सांगतो, तुमच्या मार्फत या गटातल्या जनतेला सांगतो, जो व्यक्ती तो माझा भाऊ अमित बेनके जरी असला आणि तो जरी शिवसेनेत गेला तर त्याचा माझा राजकीय विषय संपला. तो जरी तिकडे उभा राहिला त्याला आम्ही आतून खालून मदत करणार नाही. आमच्या दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ही तीन उमेदवार निवडून आले पाहिजे आणि आम्ही अजितदादा पवारांची कुठल्याही म्हणजे परिस्थितीत मान खाली घालून देणार नाही. शेवटी मी कामं केलेली नाही असं म्हणतो, कामं अजितदादांनी केलेली आहेत. आणि जो माणूस एवढ्या मोठ्या मनाने, एवढ्या मोठ्या विचाराने आमच्यावर विश्वास टाकून, मी अजिंक्यवर विश्वास टाकून किंवा इतर लोकांवर विश्वास टाकून तिथं जेव्हा काम करतो, इकडं या गावामध्ये हडसरमध्ये सांगडे साहेबांवर विश्वास टाकून करतो आणि त्यांच्या मनासारखं झालं तर ते खुशाल पक्षाला चॅलेंज करतात, अजितदादाला चॅलेंज करतात. हे असं योग्य नाही आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की अजिंक्यला न्याय देण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न केला. शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय हा त्याचा वैयक्तिक आणि त्याच्या कुटुंबाचा किंवा त्याच्या जे लोक असेल त्यांचा आहे, पण त्यालाच त्याने तसं पलीकडे गेला असल्यामुळं आम्ही त्याला आता कुठल्याच बाबतीचा राजकीय थारा नाही. राष्ट्रवादी घड्याळ म्हणजे घड्याळ.
परंतु जे आता तुम्ही सांगता ज्या लोकांच्या प्रेशरमुळे गेला ते लोक ऑलरेडी राष्ट्रवादी पक्षामध्ये आहेत किंवा काही विशिष्ट म्हणजे लाभाच्या पदावर देखील आहेत, त्यांच्यावर कारवाई होत नाही.
हम्म हम्म
त्यांना काही म्हणजे म्हणजे काय समजायचं नक्की? म्हणजे म्हणजे आता समजा भाऊ देवडे
कोण स्पेसिफिक सांगा ना तुम्ही. बरं, भाऊ देवाडेंनी शिवसेना पक्षामध्ये जर प्रवेश केला असेल तर निश्चित प्रकारे त्याच्यावर कारवाई होईल. भाऊ देवाडेंनी जर शिवसेना पक्षाच्या उमेदवारांचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष जर प्रचार केला आणि तसे सबल पुरावे जर पक्षाकडे आले तर निश्चित प्रकारे त्यांच्यावर पण कारवाई होईल.
साहेब ते शरद सोनवणेच्या घरी गेले होते, त्यांच्याशी त्यांनी चर्चा केली, पत्रकारांनी प्रश्न विचारले, म्हणले आम्ही विकास कामासाठी गेलो, परंतु त्यांच्यासोबत जी लोक गेली होती ते म्हणाले की आम्ही तिकीट मागायला गेलो होतो.
हम्म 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 हम्म
अजून कोणता तुम्हाला पुरावा पाहिजे?
हे बघा, शिवसेना पक्षामध्ये ज्यांनी प्रवेश केला त्याचा विषय आमचा संपलेला आहे आणि त्यांचा प्रचार जो जो करेल त्याचे पुरावे हाती आल्याशिवाय पक्ष नेतृत्व हा
मग आता इतका पुरावा देऊनही तिथं ते माणूस जातात, तिथं हे करतात.
नाही नाही ठीक आहे ना. आता ते उमेदवारांना तिकडं पोच करून देण्यासाठी गेले असं समजा, पण त्याने तिथून पुढं किंवा त्या क्षणापासून जर प्रचार केला असं तुम्हाला जरी आढळलं तुम्ही मला सांगा, त्याचे काही पुरावे असेल तर मला सांगा. पक्षात प्रवेश केला तर हा त्याचा आमचा पक्षाचा संबंध नाही, पण प्रचार जर शिवसेनेचा जर केला, माझ्या प्रेमाचा संबंध नाही, माझा प्रेम अजिंक्यवर पण आहे तेवढं मी सांगतो, पण त्याने सीमा ओलांडली, त्याचा विषय आमच्या दृष्टीने संपलेला आहे.
प्रेम आहे थोडस, तुमचं प्रेम आहे,
माझं प्रेम भाऊ देवडांवर पण आहे, पण भाऊ
मग ते का नाही आज या प्रचारात?
ठीक आहे, त्याला जर पटत नसेल तर तू घरी थांब, पण पक्षाच्या विरोधी जर कारवाई केली आणि तशी जर मला आढळली तर पक्षातून पण त्याला बेशिस्त, पक्षाच्या हिताला हानी पोहोचवल्यामुळं त्याच्यावर निश्चित प्रकारे कारवाई होईल.
देवराम लांडे फक्त रोजगार वगैरे ही जी कामं करायची ती सोडून कुठंतरी डबे वाट, कुठंतरी काहीतरी काय साड्या वाट, असं करून म्हणजे दारूपास मतदार म्हणजे आकृष्ट करतात, काय सांगा
हम्म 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 असं केलंय का?
विरोधक?
नाही, कसं आहे, विरोधकांचं टीका करणं हे कामच आहे. शेवटी आमच्या जरी पुढं कोणी जरी असलं तर आपण टीका करत असताना बेस धरून टीका केली तर हे आहे. मग त्यांनी रोजगार जर उपलब्ध करून दिला नसेल तरी लोक एवढी यांच्या मागं काय, माहितीच्या मागं काय, कारण त्यांनी त्यांच्यासाठी झिजलेले आहे, त्यांच्यासाठी कष्ट केले, त्यांच्या प्रसंगाला ते धावून गेलेले आहे. मग हे जर करत असेल तर तुम्ही पण करा ना. त्यांनी तीन गाळ्याचा डबा दिला तर तुम्ही सहा गाळ्याचा डबा द्या आणि त्यांनी एक गाळ्याचा डबा द्या, करा ना मदत, काय करायचं. आणि हे फक्त इलेक्शन पुरतं करत नाहीये, हे यांचं कंटिन्युअसली पाच सहा वर्ष चालू राहतं. तिथं त्यांचं ऑफिस गजबजलेलं आहे, तिथे कम्प्युटर आहे, तिथे एक पोरगा कामाला आहे, तो पगारावर ठेवलेला आहे, हे खिशातले पैशाने पगार द्यायचे आणि ते प्रोसिजर राबवतात ना. मध्ये झालं की यांनी गिरण्याच्या इथं भ्रष्टाचार केला, असं गृहीत धरा की आता कधी त्यांनी भ्रष्टाचार केला असं, पण त्यांनी गिरण्या वाटल्या ना, त्यांनी ते प्रोसिजर राबवले, त्यांचे दाखले गोळा केले, त्यांचे उत्पन्नाचे दाखले गोळा केले, जातीचे दाखले गोळा केले, रहिवासीचे दाखले गोळा केले, त्यातून त्यांनी ऑनलाईन अर्ज भरले, गिरणी विकत आणली, त्यांना गिरणी दिली आणि मग डीबीटीने त्यांच्या खात्यात पैसे असेल मग तेव्हा ते पैसे यांनी दिले. हा सोशल सर्व्हिस त्यांनी केलाय ना. हे तुम्ही करू शकता का नाही? मी करू शकतो. मग ज्यांना असा आक्षेप असेल त्यांनी ते करावा ना, आपण काय नाही म्हणतोय का? आणि हे करतात म्हणून त्याच्यावर काही आक्षेप ठेवण्यात काही अर्थ नाही. जो काम करतो त्याच्या मागे जनता राहणार. हे लांडे परिवार काम करतात म्हणून जनता त्यांच्या मागे उभीच राहणार आहे. आणि आमच्या दृष्टीने माईताई लांडे एक सुशिक्षित उमेदवार, महिलाचं आरक्षण केल्यानंतर आम्हाला एक पक्षाला जे ॲसेट आहे किंवा पक्षाला चांगलं पुढे घेऊन जाणार आहे आणि या परिसराला चांगल्या प्रकारचं न्याय देणार आहे एक नवीन पिढी. आधीच्या देवराम शेठच्या कालावधीतली पिढी जरा आदिवासी समाजात जरा थोडीशी शिकलेली नव्हती परिस्थितीनुसार, प्रसंगानुसार, किंवा त्यांचं विलेख नसायचं. तर नवीन पिढी शिकलेली सगळी, त्याच्यामधली ही जर कन्या असेल आणि ती जर नवीन दिशा समाजाला देत असेल तर का नाही ॲक्सेप्ट करायचं आपण? म्हणून व्यक्तिद्वेषाने काही निवडणुकीमध्ये आरोप करण्यापेक्षा आपण पुढे जाऊन काय करणार आहे एक विजन दाखवलं पाहिजे. जसं आम्ही सांगतो की आम्ही ब्रिज करू, अजून जिथले विकास कामाचे असतील त्याच्या माध्यमातून हे विकास करू. आदिवासी भागामध्ये आरोग्याची व्यवस्था असेल, शाळेची व्यवस्था असेल, त्याच्यासाठी शिक्षकांचं राहण्याचं प्रमाण जास्तीत जास्त कसं होईल, तिथले इन्फ्रास्ट्रक्चर कसे उभे राहतील. आता तुम्ही बघा प्रशासकीय कालावधीमध्ये मॉडेल स्कूलचे कामं चालू झाली, ते किती बोगसरित्या चालू झाले. एकतर लोकप्रतिनिधी इथं नाही, प्रशासकीय कामकाज आहे म्हणून नुसते पैसे खायच्या मागं ते कामं चालू आहेत. हा माझा पण आरोप आहे. जे तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी तो पंचायत समितीचा कारभार बघून निदान त्याच्यात लक्ष घातलं, त्यांना त्याच्यात इंटरेस्ट नाही, मग कोणी करायचं आहे? म्हणून इथल्या आरोग्याची व्यवस्था सुधारली पाहिजे, इथलं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं वाढलं पाहिजे. इथं पी एच सी केवाडीला या कुटुंबाच्या पुढाकारानेच ती बांधून पूर्ण झाली. तिथले दवाखाने असतील आणि शैक्षणिक व्यवस्था असेल, हे मूळ जिल्हा परिषदेचे काम आहे. आता इथं जेवढे जे जी एमचे कामं झाले ते ठराविकच सक्सेसफुल झाले. त्याचं कारण असं आहे की त्याचा सोर्स आणि जिओग्राफिकल कंडिशनमध्ये प्रॉपर सर्वे नाही झाले, त्याच्यामुळं ते झालं. आता ही स्कीम जरी पूर्ण केली तर लाईट बिल भरायचं परवडणार आहे का गावांना? नाही. तर गव्हर्नमेंटने एक तर सोलरच्या माध्यमातून इथं झिरो लाईट बिलवर ती स्कीम राबवावी, त्याला ताकदीचे मोटर द्यावेत आणि त्याच्या स्कीमला अजून परत रिवाईज करून ते करावं. नाही तर हा वेस्ट ऑफ मनी आहे गव्हर्नमेंटचा. त्याचा प्र प्रॉपर सर्वे झाला नाही, म्हणून प्रॉपर सर्वे करूनच पुढं व्हायला पाहिजे.
साहेब, एक शेवटचा प्रश्न घेतोय आता, फक्त विनंती आहे तुम्हाला, काय आहे त्या कुकडेश्वरचं का आपला सहकारी हिरडा फॅक्टरी तुम्ही प्रयत्न केले, देवराम लांडेंनी तिथं पॅनल लावला आणि ते कुठंतरी हातातोंडाशी घास आला होता तर तोही हिरावून गेला.
हम्म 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 हम्म
त्याला कारण म्हणजे बघ एकमेव फक्त देवराम लांडे.
नाही नाही, हाता तोंडाशी कोणाच्या घास आला होता? समजा असं गृहीत धरा की एखादी सहकारी संस्था आहे, तिथं हिरडा कारखान्याचे कारभारी कोण निवडायचे ही समजा निवडणूक झाली, मग काही नाही म्हटले नाही आता मग नाही येतं ते त्यांना करू द्या. मग घास आला होता, मग कोणाच्या तोंडाशी घास आला होता का तो हिरवून नेला?
आदिवासींच्या चरितार्थाचा विषय होता असं त्यांचं म्हणणं आहे.
असं नाही हो. हे बघा, त्याला जीवनदान अजित पवारांनी दिलेलं आहे, दोन कोटी रुपये दिले. मी माझ्या दोन कोटी रुपये जर मिळाले तर माझ्या खिशातले चेक देईल. मी माझा चेक पण दिला होता, पण दोन कोटी रुपये मी अजिताकडून आणले. ते नाबार्डचं जे कर्ज होतं त्यातून ते सगळं आता मिटलेलं आहे. म्हणून आता पुढच्या ज्या स्कीम्स राबवून ते हिरडा कारखाना पुढे न्यायचा असेल तर त्याला आपल्याला काम करावं लागणार आहे आणि ते काम करत असेल ते प्रोसे प्रोसेसमध्ये आहे.
हातातोंडाशी आलेला घास काढला हे बोलणं म्हणजे कोणाच्या तोंडातला घास काढला, हा एक विचार करणारी गोष्ट आहे.
काळू शेळकंदे म्हणतायत की चांगले संस्था चालू होती, देवराम लांडेंनी पॅनल लावला, सगळी ती संस्था विक
संस्था चालू नव्हती, संस्था बंद होती, संस्था आजारी होती, त्याच्यामध्ये कारभार अत्यंत चांगला नव्हता. ती आजारी संस्था आता पुनर्जीवित आणण्यासाठी अजितदादांनी आणि मी आमदार असताना प्रयत्न केले, त्याच्यावरचं कर्ज मिटलेलं आहे. आता आदिवासी विकास महामंडळ, शबरी महामंडळ आणि ट्रायबल डिपार्टमेंट ह्या त्यांच्या संयुक्तेने ज्याला ते अनुदान द्यायचे ते अनुदान देऊन तिथे अत्यंत सुशिक्षित माणूस नेमून तो हिरडा कारखाना चालवावा लागणार आहे. तिथं पॅनल बदललं म्हणून कारखाना बंद आहे असं नाही, उलट तो निदान त्याचं कर्ज तरी मिटलेलं आहे. म्हणून हा आरोप त्याच्यामध्ये खूप तथ्य आहे असं मला वाटत नाही.
मारुतीवाळ आणि काळू शेळकंदे बऱ्याचशा लोकांनी प्रवेश केला होता, त्यांचं काय होईल सर पुढं?
काय मला नाही माहिती आता काय
आता तुम्ही प्रवेश केला होता ना विधानसभेच्या आधी,
ते परत शिवसेनेत गेले ना. मग आता शिवसेनेत जर ते गेले असतील तर त्यांचा आणि आमच्या पक्षाचा काही संबंध नाही राहिला.
काळू शेळकंदेंनी नाही केला प्रवेश.
हा मग आता कसं काळूदादा एक ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्यावर बोलणं मला योग्य राहणार नाही.
आता म्हणले ना तुम्ही कारखाना ते व्यवस्थित नव्हता कारभार.
नाही नाही त्याच्यावर एकटा दोष काळूदादावर नाही आहे. शेवटी कसं आहे संदीप भाऊ, एक प्रामाणिकपणे आपण ॲक्सेप्ट केलं पाहिजे. एखादी कारखानदारी चालवणे म्हणजे त्याला खूप जिकरीचं काम आहे तसं. त्याचे फार म्हणजे भरपूर काय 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 गोष्टी असतात, म्हणजे मार्केटिंगपासून, स्टॉक्सपासून, त्याच्या मेंटेनन्सपासून. काळूदादाचा हेतू चांगला होता म्हणजे सगळ्या गोष्टी करायच्या, पण तसं तेवढे त्याचे वयामानानुसार, त्याच्या शिक्षणानुसार किंवा याच्यानुसार ते थोडंसं कमी असेल, म्हणून काळूदादाला दोष द्यायचा नाही. पण ज्या परिस्थितीतून तो कारखाना वर काढला पाहिजे असेल त्याच्यावर प्रॉपर वर्किंग झाला नाही असं माझं मत आहे. आता नवीन पॅनल जरी आला असेल, काळूदादाचा असेल तर देवराम लांडेचा असेल ते मी म्हणत नाही, तिथं प्रॉपर टेक्निकल टीम पाहिजे. आदिवासी समाजातले शिकलेले जे तरुण मुलं असतील, जे शिकलेले आहेत की जे प्रोजेक्ट रिपोर्ट चांगला अभ्यास करू शकतात, कॉस्ट सेव्हिंग कुठं होऊ शकते, मार्केटिंग आपण त्याची कशी करू शकतो, ते हिरडा घेतल्यानंतर त्यांना आपण लगेच लोकांचे पैसे कसे देऊ शकतो, याच्यावर सगळं त्याचे फायनान्शियल ॲनालिसिस, त्यांचं वर्किंग ॲनालिसिस, त्याचे एस्टिमेट्स काढणे, त्याच्यासाठी तरुण पोरांना इन्व्हॉल्व होऊन म्हणजे काळूदादाचा दोष आहे असं मी म्हणत नाही. म्हणून तुम्ही माझा असं टर्न काळूदादावर नेऊ नका तुम्ही.
नाही, तुम्ही म्हणले हाता तोंडाशी घास कोणाच्या आला होता म्हणून.
तसं नाही ना, अशी भाषा योग्य नाही असं मला म्हणायचं.
नाही, जनतेच्या त्यांचं म्हणायचं असेल आदिवासी.
हाता तोंडाशी हाता तोंडाशी आलेला घास आमचा हिसकून आला, मग कोणाच्या हाता तोंडाशी घास आला असं ते म्हणणं चुकीचं आहे. शेवटी तो पण कारखाना पुढं नेत असताना हजारो लोकांचे शेअर्स त्याच्यामध्ये आलेले आहेत. ठीक आहे, त्याच्यामधले प्रोसिजरल पार्ट आणि या सगळ्या गोष्टी फॉलो न झाल्यामुळे मी काय म्हणत नाही की कुणी भ्रष्टाचार केला म्हणून झालं नाही, पण त्याच्यावर असा विचार करून केलं पाहिजे ना.
आता एखादा प्रकल्प आपल्याला माहिती आहे की मोठा उभा करायचा कुठेतरी, मग त्याचा विचार झाला का? नाही झाला. त्याचा फायनान्शियल बॅकअप काय काय असणार आहे त्याचा विचार झाला का? नाही झाला. त्याचे टेक्निकल काय काय गोष्टी करायच्या त्याचा विचार झाला का? नाही. एकदा उभं करत असताना तो किती कालावधीत उभा राहू शकतो, त्याचे नेमके काय काय अनालिसिसचा विचार झाला का? मला वाटतं नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीमुळे ते राहिलं ना प्रकल्प, तो जो मोठा प्रकल्प करणार होता. म्हणून ठीक आहे ना, अडचण येऊ शकते हे मला माहिती आहे ना, पण निवडणूक आली म्हणून काहीतरी घोषणा करायची आणि पार युगपुरुष छत्रपतींना च नावाने असं लोकांना बनवायचं, याला काय अर्थ नाही ना. म्हणून आपण जाताना एखादी निवडणूक हार होईल तर जीत होईल, पण आपण काय कुठं बोलतो याचं भान प्रत्येकाने ठेवलं पाहिजे, एवढंच माझं मत आहे. आता समजा ही जरी निवडणूक झाली किंवा काय जरी झालं तर पक्षातल्या अनेक स्थित्यंतर अजून काय काय होतील हे सांगता येत नाही, किंवा भविष्यात कोण कोणाला काय वाटेल काय नाही हे सांगता येत नाही. म्हणून निवडणूक ही जिंकणं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ हे जिंकणं हे माझ्यासाठी प्रायोरिटी. आणि ते जिंकल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तालुक्यात नंबर वन आहे, तो होता आणि पुढेही राहणार.